महाराष्ट्राच्या हितासाठी सहकार्याची भूमिका घेऊ, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे दानवेंनी आश्वासन देत. बघूयात सविस्तर माहिती.
सदस्य अंबादासजी दानवे.
अठरा तारखेचा ना सभापती महोदय?
हो, राज्य शासनाने माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक. सभापती महोदय, राज्य शासनानं माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये जे दुष्काळ सदृश तालुके होते त्याच्यातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क माफीची योजना जाहीर केलेली आहे. या योजनेचा लाभ मराठवाड्यातील पंच्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर पदवी व पदव्युत्तर विद्यार्थ्यांना होणे अपेक्षित होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रशासनाकडून सविस्तर अहवाल व प्रस्ताव उच्च शिक्षण विभागाकडे वेळेत सादर न केल्याने विद्यार्थ्यांना अद्याप परीक्षा शुल्क माफीचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे शासनाने घोषित केलेल्या योजनेच्या अंमलबजावणीस विलंब होऊन टंचाईग्रस्त भागातील विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आणि म्हणून विद्यमान परिस्थितीत वीस महाविद्यालयातील आठ हजार नऊशे सतरा विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफीसाठी अर्धा निधी उपलब्ध झाला आहे. उर्वरित निधीसाठी विद्यापीठ प्रशासनाने त्वरित कारवाई करून विद्यार्थ्यांना शासनाच्या योजनेचा लाभ तात्काळ मिळावा यासाठी विद्यापीठ प्रशासन, उच्च शिक्षण विभाग व शासन यांच्यातील समन्वय वाढवून योजनाची अंमलबजावणी गतिमान करण्याची आवश्यकता आहे. याबाबत मी हा औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
श्री अमित.